नमस्कार. बाळजाबाई खूपच चिडलेल्या असतात, कारण बाळजाबाईंचा कृष्णाने चांगलाच न्यायनिवाड्याच्या दरबारामध्ये अपमान केलेला असतो आणि दुष्यंतसुद्धा बाळजाबाईंवरती खूपच चिडलेला असतो. दुष्यंत बाळजाबाईंना बोलतो, आई साहेब, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तुम्हीच तर मला कृष्णाशी लग्न करण्यासाठी तयार केलं आणि तुम्हीच तिच्याशी असं वाईट वागता. आई साहेब, का का तुम्ही असं वाईट वागता? मला खरंच काहीच कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्याने बाळजाबाई बोलतात, दुष्यंत, तू जरा गप्पच बस. आज तू ज्या पद्धतीने लोकांसमोर आमचा अपमान केलास तेव्हाच तू आमच्या मनातून उतरलास. तेव्हा लगेच दुष्यंत बोलतो, खरंच आईसाहेब, मी तुमच्या मनातून उतरलो? आईसाहेब, तुम्ही नाही का चुकलात? तेव्हा दुष्यंतचे वडील बोलतात, काय आहे ना दुष्यंत, काही काही गोष्टी तुला कळतच नाहीत. तू मात्र तू तुझ्या आईवरतीच विश्वास ठेवतोस, पण कधीतरी माझ्यावरती सुद्धा विश्वास ठेव. मी काहीही खोटं बोलत नाहीये. खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा त्रास होतोय. दुष्यंत, अरे कधीतरी सुधार, कधीतरी. तेव्हा लगेच दुष्यंत मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. त्यावेळेला दुष्यंतला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच बाळजाबाई म्हणतात, बस, आता हा विषयच मला ताणायचा नाही. हा विषयच समाप्त झाला आणि खरं सांगायचं तर हा विषयच सोडून द्यायच्या लायकीचा आहे. त्यावेळेला लगेच बाळजाबाई म्हणतात, पुरे कृष्णा, तुला असं वाटत असेल की तू जिंकलीस. त्यावेळेला कृष्णा बोलते, बाळजाबाई, आजपर्यंत मी तुमचा मान राखत आले, कधीही तुम्हाला उलट उत्तर दिलं नाही, पण आज मात्र तुम्ही माझ्याच पाठीत खंजीर खुपसायला निघाला. त्यावेळेला लगेच मैनावती बोलते, कृष्णा, कुणाशी बोलतेस कळतंय का? बाळजाबाईंशी बोलतेस, जरा नीट बोल. त्यांच्यासमोर कुणाचीही बोलायची हिंमत नाहीये कृष्णा, आणि तू सर्वांदेखत बाळजाबाईंशी या पद्धतीने बोलतेस. तेव्हा लगेच दुष्यंतचे वडील बोलतात, काय चुकीचं बोलतीये ती मैनावती? आजपर्यंत आमच्या कारभारींसमोर कोणाचीही बोलायची हिंमत नव्हती, पण आज मात्र दुष्यंत, कळतंय ना तुला तुझ्या आईसाहेबांचा खरा चेहरा? प्रत्येक वेळेला माझ्याबद्दल तुमच्या मनात द्वेष निर्माण करण्यात आले, पण आज मात्र तुम्ही तोंडावर पडलात. तेव्हा मात्र दुष्यंत त्याच्या वडिलांकडे बघतच राहतो. त्यावेळेला लगेच कृष्णा बोलते, माझं त्याच्याशी काही एक देणं घेणं नाही. बाळजाबाई, तुम्ही देवी आईचे दागिने चोरायला सांगितलेत आणि तुम्ही मात्र तो आरोप माझ्यावरती टाकलात, कारण मी तुम्हाला सून म्हणून नको आहे म्हणून. तुम्ही एकदा तरी मला बोलायचं होतं ना की कृष्णा, तू मला सून म्हणून पसंत नाहीस, आत्ताच्या आता माझ्या घरातून निघून जा. मी स्वतः निघून गेले असते, पण हे नको ते आरोप करायची गरजच काय होती?
तेव्हा लगेच बाळजाबाई बोलतात, लय शानी बनू नकोस, जरा गप्प बैस आणि तुझं जे काही चालू आहे ना तोंड ते बंद कर. उगाचच आमच्या दुष्यंतच्या मनात तुझ्या आमच्याबद्दल द्वेष निर्माण करू नकोस. तेव्हा लगेच दुष्यंत बोलतो, बा आईसाहेब, कृष्णाने काय पण सांगितलं आणि मी तिच्यावरती विश्वास ठेवला, एवढा काही मी लहान राहिलो नाही. आता गोष्टी मला सुद्धा कळतात आईसाहेब, आणि तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय, कळतंय का? तेव्हा मात्र बाळजाबाई खूपच चिडलेल्या असतात. त्याच वेळेला लगेच दुष्यंतचे वडील बोलतात, बघितलं का, सगळं काही हातातून निसटत चाललंय तुमच्या. अहो न्याय निवाडा करणं तर सोडाच, पण स्वतःचा लेक सुद्धा आता तुमच्या हातातून निसटत चाललाय. तेव्हा मात्र बाळजाबाई म्हणतात, तुम्ही जरा गप्प बसाल, तुम्हाला मध्ये मध्ये बोलायची गरजच नाहीये आणि तुमचं तोंड जरा बंद ठेवा. तेव्हा लगेच कृष्णा बोलते, बाळजाबाई आजपर्यंत मी तुमच्यावरती विश्वास ठेवला, मला तुमची मान कधीच या लोकांसमोर खाली जाऊन द्यायची नव्हती. गावात तुमचा जो मान आहे तो जपायचा होता. सर्वांदेखत मला दाखवून द्यायचं होतं की मी कृष्णा बाळजाबाईंची सून आहे आणि मला तसंच राहायचं होतं. पण आता मात्र सगळं काही माझ्या हातातून निसटलं. आता माझ्या हातात काहीच नाही आहे. मला काय करावं तेच कळत नाही. पण खरं सांगू का, आज मला माझीच लाज वाटते. मी असा कसा काय कोणावरती विश्वास ठेवला? आजपर्यंत मी सगळ्या गोष्टींचा नीट विचार करत आले आणि आता मात्र माझ्या हातातूनच गोष्टी निसटल्या याचं मला वाईट वाटतंय. बाळजाबाई, मी तुमचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात करत होतात. तेव्हा लगेच बाळजाबाई बोलतात, तू एवढी कोण लागून गेलीस, मला काही एक फरक पडत नाही हा, पण तू एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, माझ्या वाटेला जाऊ नकोस. तेव्हा लगेच कृष्णा बोलते, नाहीच जाणार आणि मला तसंही तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आता तर एक गोष्ट सांगूनच टाकते, तुम्ही जे काही केलं ना ते स्वतःहून कबूल करा आणि गावकऱ्यांसमोर स्वतःचा गुन्हा कबूल करून तुम्हीच जर का माझी माफी मागितली तर बरं होईल. तेव्हा लगेच बाळजाबाई बोलतात, बघितलंच का दुष्यंत, बघितलंच का? अरे ही काल परवा आलेली पोरगी मला म्हणते गावकऱ्यांसमोर हिची माफी मागायची म्हणून, आणि तसंही एवढं काय झालंय, हिच्यावरती जरी आरोप लागले तरी काय चुकतंय, लागू देत ना. तेव्हा लगेच दुष्यंत बोलतो, काहीही चुकत नाहीये तिचं, तिने जी अपेक्षा केली ना तुमच्याकडे माफी मागायची ती काहीच नाही. अहो एखाद्या मुलीने तर तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात दिलं असतं. आई साहेब, तुम्ही सगळ्या लोकांसमोर कृष्णाची माफी मागायची आणि हे मी तुम्हाला स्वतःहून सांगतोय. तेव्हा मात्र बाळजाबाई बोलतात, दुष्यंत अरे काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच दुष्यंत बोलतो, आई साहेब मी तुम्हाला सांगितलंय तेवढं करा.
तेव्हा दुष्यंतचे वडील बोलतात, वा दुष्यंत सरकार वा, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. आज तुम्ही जे काही केलं ना ते योग्य केलं. या या बाळजाबाईला तिची अक्कल दाखवली. त्यावेळेला लगेच कृष्णा बोलते, बाबा तुम्ही जरा शांत व्हा. बाबा आजपर्यंत मी एकही शब्द वाईट बोलले नाही किंवा उलटून बोलले नाही. जे काही माझ्यासमोर घडत आलं त्याचा स्वीकार करत आले. पण आज मात्र यांनी मुद्दामून माझा विश्वासघात केला आणि तिथेच माझं मन दुखावलं गेलं. आणि म्हणूनच कदाचित मी एकच गोष्ट सांगेन की मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे, हा विषयच मला ताणायचा नाही. त्यावेळेला लगेच बाळजाबाई बोलतात, कृष्णे लय शानी बनलीस आणि स्वतःचं तेच सिद्ध केलंस ना, तुला माझ्याकडून माफी पाहिजे. ठीक आहे, सगळ्या लोकांसमोर तुझी पाय धरून माफी मागेन, पण एक गोष्ट लक्षात ठेव कृष्णे, तुला कधीच मी माफ करणार नाही. कृष्णे तू माझ्या मनातूनच उतरलीस. तेव्हा मात्र कृष्णा हादरलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. कृष्णा मोठ्याने बोलते, आता सगळंच समाप्त झालंय आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे. हा विषयच आता इथल्या इथे संपलाय. तेव्हा मात्र कृष्णा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला कृष्णा मोठ्याने बोलते, आता शेवटचं सांगते मी, कितीही काही झालं तरी सुद्धा मला या विषयावर वाद नको. तेव्हा लगेच दुष्यंत बोलतो, आईसाहेब माफी तर तुम्हाला मागावीच लागेल. तुम्ही माझ्याशी कितीही गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करा तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही, कारण कृष्णा कधी चोरी करणारच नाही याच्यावरती माझा विश्वास होता. तेवढाच विश्वास तुम्ही न्यायनिवाडा व्यवस्थित कराल याच्यावरती होता, पण तुम्हीच ही चोरी करायला सांगितलीत आणि कृष्णावरती आरोप केलेत, हे मात्र मनाला अजूनसुद्धा पटत नाही. पण पुरावे जे काही बोलताय ते मात्र खरंच आहे ना. शेवटी विश्वास तर त्याच गोष्टीवर ठेवणार आणि माझा विश्वास त्या गोष्टीवर बसलाय. कृष्णाने स्वतःला सिद्ध केलं आणि आईसाहेब तुम्ही मात्र या सर्व गोष्टींमध्ये अडकलात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर बाळजाबाई कृष्णाची माफी मागतील का? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.